हा. नमस्कार. योगासन प्राणायाम मालिकेमध्ये आजचं आसन आहे ते सिंहासन. कशा प्रकारे करायचे? अशा प्रकारे आपल्याला स्थितीमध्ये यायचे, गुडघ्यांवरती आणि पाय हाताचे खाली टेकवायचे आणि थोडंसं पुढच्या बाजूला झुकायचे आणि जीभ बाहेर काढायची, डोळे पण पूर्ण बाहेर काढायचे. हा, आणि आवाज आपल्या आतून काढायचा आहे. लक्षात घ्या, काही दिवसापूर्वी आमच्या सहकाऱ्यांनी आम्हाला विचारलेलं होतं की त्यांच्या नाही का या ठिकाणी जबड्याच्या जो जो जोड आहे कानाच्या समोरच्या बाजूला, त्या ठिकाणी त्यांचं आहे ना दुखत होतं सातत्याने. आपल्याला पण जाणवतं बघा, कधी कधी जेवणाच्या वेळेला किंवा बोलायला जरी आपण तोंड उघडलं तरी पण जबड्याच्या ह्या ठिकाणी दुखतं बघा दोन्ही बाजूनी. आणि तो पेन आहे ना सुरुवातीला असतो, आपण जेवायला लागलं की ते जबडा उघडला की आपलं दुखत असतं आणि नंतर थोडा थोड्या वेळाने त्याचे जर सराव झाला तर तो नष्ट होऊन जातो, तो दुखत नाहीये. परंतु ज्यावेळेस परत आपण आपलं तोंड उघडतो, जबडा उघडतो, त्यावेळेस ते दुखायला लागतं. असं नेमकं कशामुळे होतं? तर आपल्या लाईफस्टाईलमध्ये एक अत्यंत घातक आपण घटक वापरत असतो, तो म्हणजे ब्लूटूथ. बघा, प्रत अनेक जणांचं आहे ना ब्लूटूथ गळ्यामध्ये असतं, कोणी कानामध्ये लावून ठेवतं, तर त्याच्यामध्ये जे वेव्ज येत असतात ना सातत्याने, तर ते वेव्ज आहे ना जवळपासच्या भागावरती ना इफेक्ट करतात, मारा करत असतात सातत्याने. त्यामुळे शक्यतो कामाच्या वेळेसच ते वापरावं किंवा हेडफोनचा वापर करावा. दुसरं महत्त्वाचं कारण असतं की या ठिकाणी आपल्या वैज्ञानिक आणि डॉक्टरांच्या भाषेमध्ये सांगायचं तर पिट्युटरी ग्लँड असतात. त्या ग्लँड म्हणजे काय असतं की ज्या आपल्या काही संवेदना असतात, त्या संवेदनांना उत्साहित प्रेरित करायचं काम त्या ग्लँड करत असतात. थोडक्यात जसं हसणं आहे किंवा रडणं आहे, ह्या गोष्टी ना इथपासनं प्रेरित होतात आणि समोर येतात. त्या जर आपण दाबून ठेवल्या दाबून ठेवल्या तर त्या ग्रंथींना चालना भेटत नाहीये. मग त्या ग्रंथी त्या क्रिया करण्यासाठी उत्स्फूर्त होतात, परंतु त्या क्रिया जर होत नाही, एखादी आपण एखादी गोष्ट पाहिली आणि आपण चार लोकांमध्ये असेल, समाजामध्ये असेल आणि आपण त्या ठिकाणी जर हसणं टाळत असेल आणि आपल्याला हसू येत असेल आणि हसणं ज्यावेळेस आपण टाळतो ना त्यावेळेस त्या ग्रंथींचा तो त्रास आपल्याकडे उत्पन्न होतो. किंवा एखाद्या वेळेस आपल्याला एखादा सीन पाहिला, एखादी गोष्ट पाहिली, मग आपल्याला रडायला आली, आपण ते रडलो नाही, रडायला आली बिंदास रडायचं त्या ठिकाणी. रडलो जर नाही तर या ग्रंथींचा त्रास होत असतो. ज्या आपल्या नैसर्गिक क्रिया आहे, हास्य, रडणे किंवा जे आपले भाव आहेत ते भाव जर आपण दाबून ठेवले ना तर अशा प्रकारचे त्रास आपल्याला भविष्यात होत असतात. लक्षात घ्या. त्याच्यामुळं कुठेही आपण असो, आपल्याला हसायला आली किंवा आपल्याला रडू कोसळलं तर ऑक्साबॉक्सी रडा बिंदास, काही अडचण नसते. त्यामुळं काय होतं, या ग्रंथींना जे ते भाव उत्पादित झालेले असतात ते बाहेर निघले जातात आणि बाहेर निघले की या ग्रंथींचा त्रास होत नाही. धन्यवाद, आभारी आहोत. योगासनांच्या मालिकेमध्ये अशाच प्रकारे आपल्याला योग आणि आसनांची, प्राणायामांची माहिती पाहिजे असेल तर आपण Sunil Daphal नैसर्गिक शेती फार्म चॅनलवरती जावा. त्या ठिकाणी अनेक असे नवनवीन व्हिडिओ ठेवलेले आहेत, त्याचा लाभ घ्या. धन्यवाद, आभारी आहोत.